अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पूरग्रस्त सोलापूर जिल्ह्यात मदतीसाठी धावून आलेल्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी खरंच मानवी सेवेला नवा अर्थ दिला आहे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मागणीनुसार आणि Kolhapur जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार या पथकाने सोलापूर जिल्ह्यात दाखल होताच मदत कार्याला सुरुवात केली.
सोलापूर जिल्ह्यात अलीकडेच आलेल्या पुरामुळे हजारो नागरिक अडचणीत सापडले होते. या संकटाच्या काळात टीम वजीर रेस्क्यू फोर्स या Kolhapur आपत्ती व्यवस्थापनातील जवानांनी दाखवलेले धाडस आणि सेवाभाव निश्चितच कौतुकास्पद ठरले आहे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मागणीनुसार आणि माननीय जिल्हाधिकारी Kolhapur श्री अमोल येडगे यांच्या आदेशानुसार वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तात्काळ सोलापूर जिल्ह्यात दाखल झाले. त्यांनी मोहोळ, कुर्डीवाडी, करमाळा आणि माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न सुरू केले. या जवानांनी गेल्या वीस सप्टेंबरपासून सोलापूर जिल्ह्यात तळ ठोकून आतापर्यंत तब्बल चार हजार एकशे साठ नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पूरग्रस्त भागात बोटींच्या साहाय्याने मदत कार्य केले. या धाडसी जवानांच्या कार्याचा गौरव म्हणून शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी वजीर रेस्क्यू फोर्सचा सत्कार केला. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेत जवानांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या सेवाभावाचे कौतुक केले. आमदार यड्रावकर यांनी सांगितले की पूरस्थितीत आपल्या जीवाची बाजी लावून नागरिकांचे जीव वाचवणाऱ्या या जवानांचे कार्य प्रेरणादायी आहे. संकट काळात हे जवान खऱ्या अर्थाने देवदूत ठरले आहेत. वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुखांनीही नागरिकांना आवाहन केले की पूर परिस्थितीतील धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. पूर परिस्थितीत लोकांचे जीव वाचवणाऱ्या आणि समाजाप्रती जबाबदारी पार पडणाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांचे कार्य हे निश्चितच राज्यासाठी अभिमानाची बाब आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.